पुस्तक उघडा, वाचा. पुस्तकातली ही ओळ खूप महत्वाची आहे, त्यावर खूण करा. पुस्तकातला हा प्रश्न नेहमी विचारला जातो, तो पाठ करून ठेवा. पुस्तकाच्या शेवटी उत्तर दिलेली आहेत, त्यांच्याशी तुमची उत्तरं पडताळून पहा. आता पुस्तक बंद करा आणि झोपा. वर्षानुवर्ष बोटाला थुंकी लावत आम्ही यंत्रवत उलटवत राहिलो आयुष्याच्या पुस्तकाची पिवळी उदास पानं आणि दिशाहीनपणे रेंगाळत राहिलो पुस्तकातल्या वांज अक्षरात किड्या मकोड्यासारखे. भानावर आलो तेव्हा लक्षात आले, आनंदाचे अभिराम फुलपाखरू आमच्या भोवती गिरक्या घेत घेत खूप दूर निघून गेले.